अक्षरशः मला बुलढाण्यावरून कॉल आलाय. बापरे. जय शिवराय मित्रांनो, मी आज माझ्या लाईफमधला पहिला व्लॉग अपलोड करतोय. सकाळ झाली आहे, सकाळ सकाळी मी आणखी उठ <laughs> आत्ता उठलोय मी, जवळपास साडे अकरा वाजलेत. मी काय दररोज लेट नाही उठत, परंतु आजच थोडासा लेट झाला, कारण रात्री थोडंसं आम्ही I D वगैरे अकाउंट वगैरे ओपन करत होतो. आणि फायनली आम्ही एका नवीन प्रॉपर्टीमध्ये शिफ्ट झालेलो आहेत. अं, खूपच लक्झरी प्रॉपर्टी आहे. ॲक्सेप्ट आम्ही असं हे पण नव्हतं केलं, म्हणजे अपेक्षा पण नव्हती माझी की मी एवढ्या लक्झरी प्रॉपर्टीमध्ये आम्ही राहिलो इथून. बाकी या प्रॉपर्टीचा पण मी एक व्लॉग टाकेल, पण आज भरपूर जागेवर मीटिंग आहेत आणि भरपूर इंटरेस्टेड गोष्टी आहेत, त्यातच आपण ट्रेड पण करणार आहे. तर भेटूयात आपण, बघूयात की आज काय काय होतंय, कसं कसं ज्या ज्या इंटरेस्टेड गोष्टी होतील त्या मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि बाकी ट्रेड घेतलेला ट्रेड, त्यासोबतच त्या ट्रेडचं लॉजिक पण मी तुमच्याशी शेअर करेल. बाकी तुम्ही म्हणत असाल लक्झरी तर म्हणतोय आणि वरी पत्र आहेत, बाकी काय खरं आहे आणि काय खोटं आहे. एवढा लक्झरी फ्लॅट आहे ना, तुम्ही विश्वास पण नाही करू शकणार एवढा लक्झरी फ्लॅट आहे. बाकी या फ्लॅटचा व्लॉग तर मी टाकेल आज, बघूया आज काय काय होतंय. गाईज उरकून झालेलं आहे सगळं, आता निघालोय. बाकी हे आपला देवघर आहे, बघू शकता, दिसलं असेल तुम्हाला तर दर्शन घेतो आणि निघतो. आता निघालोय मी. बाकी भरपूर वेळ लागला तसं मला उरकायला, आणि मेकअप तर मी करत नाही, आंघोळ करायच्या आधी पण असंच दिसतोय आणि आता पण असंच दिसतोय. मेकअप वगैरे मी करत नाही, मला आवडतच नाही. ओके, तर तसलं पोरींसारखं नटायचं वगैरे. फक्त आपली वॉच घेतली, लॅपटॉपची बॅग घेतली, मोबाईल घेतला, निघाले. चलने वाले की शाबाश. गाईज आपण आलेलो आहे जिथं आपली मीटिंग आहे तिथं. बाकी शेखरला कॉल करतोय, कारण शेखर आणि अश्वजित ऑलरेडी आधीच आलेले आहेत. हॅलो, अरे पार्किंगला आलो आहे ना इकडं. बरं आलो खाली, रिसेप्शन पाशी येतोय. हा हॉटेल तर खूप मोठं दिसते. बाकी बघूयात कसं आहे आतनं जाऊन. पण रूममध्ये एक एक जणाचा गॉगल होता, तो उचलून आणलाय. कमेंटमध्ये नक्की सांगा की कसं दिसतंय, उचलं उचलते काम. <laughs> बाकी मित्रांनो शेवटपर्यंत या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि लक्षात ठेवा की हा माझा पहिला ब्लॉग आहे, फर्स्ट टाईम मी ब्लॉगिंग करतोय. तर काही चुकलं तर चुकू द्या, काय अडचण नाही, चुकत चुकतच माणूस शिकत असतो. बाकी तुम्हाला या हॉटेलबद्दल पण सांगाल आणि आज आपण एक ट्रेड पण प्लॅन करणार आहे, त्याचं मागचं पण लॉजिक सांगेल. ओके, मी रिसेप्शनला वेट करतोय, शेखर आणखी आलेला नाही आहे. हॉटेल तर खूप लक्झरी आहे.
ये ना खाली, रिसेप्शनला वाट बघतोय. काय करतोय? अरे कशाला आवरतोय, ये लवकर. बापरे, हे दोघं आलेले आहे, बघू शकता इथं. हे आलेले शूटसाठी ऑलरेडी आणि इथं स्टे करतायत. आणि मी आलेलो यांच्याकडे स्टेसाठी. माझी एक मीटिंग पण होती, ऑलरेडी झालेली आहे आणि दुसरी पण आहे, ती याच हॉटेल आहे. बघू बघू शकता हा शेखर माळी, याच्याकडून आपण ब्लॉग बनवण्याचं मोटिवेशन घेतलेलं आहे आणि आज आपला पहिला ब्लॉग बनवतोय आपण.
तू आणलंय का? चल सामान आणलंय का? अरे बापरे,
शेखर माळी माझा पहिला ब्लॉग आहे हा. काय म्हणशील?
<laughs> अं, तर भाऊंनो, तर भावांना सगळ्यांनी सपोर्ट करा आपल्या भावाला एकदम.
हसला हसला म्हणजे आपण चांगल्या मार्गावर जातोय.
लाईक, कमेंट, शेअर सगळ्या झाले पाहिजे.
बोलतो नंतर तुला.
माझा अकाउंट तर गेलेलं आहे, पण काही विषय नाही.
बस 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 बस. माझा पहिला ब्लॉग आहे. अश्वजित, काय सांगशील?
काहीच नाही बाबा, जे घडणार ते सांगणार.
बाकी काही?
निवांत जेवण आता करायचं थोड्या वेळात.
बाकी बस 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 झालं.
बराबर टाइमपास.
फायनली मी रूममध्ये आलेलो आहे. बाहेर माझ्या हातात भरपूर सारं साहित्य होतं म्हणून बाहेर तुम्हाला शूट करता आलं नाही, परंतु रूम आणि हॉटेल एवढं लक्झरी आहे ना, बस नाद खुळा. बघू शकतो तुम्ही बॅकग्राऊंडला एवढं लक्झरी हॉटेल आहे ना, आणि मी इथं फ्रीमध्ये स्टे करणार आहे. मित्रांनी रील शूट करण्यासाठी हे बुक केलेलं आहे आणि माझी मीटिंग इथं जवळच एका जागेवरती होती, म्हणून मी इथं आज माझी स्टे करायची इच्छा झाली आहे, फुल इथं स्टे करणार आहे. बाकी बाकी रूम टूर तर मी देईलच. त्याआधी मला आपला गोपूचा फोन आला होता आणि तो म्हणला की मार्केट बघ लवकर, नाही का, मार्केटमध्ये काहीतरी काहीतरी विशेष काहीतरी वेगळं झालं, त्याशिवाय तर तो फोन करून सांगत नाही आहे. बाकी बघूयात काय झालंय ते. असं काही वेगळं झालंय मार्केटमध्ये जेणेकरून त्यांना मला कॉल करून बघायला सांगितलं. अक्षरशः मला बुलढाण्यावरून कॉल आलाय. तसं तो बुलढाण्याचाच आहे, दु दुध्याचा आहे तो, दुधा दुधा. जर कोणी एक मिनिट फक्त मी तुम्हाला पण दाखवतो का त्यांना बघायला लावलंय, काय समजत नाहीये. बघू काय विषय आहे तो. काय
एम टी फायला तरी कॅन्डल दिसतंय. तू जर घेतला असेल का नाही ट्रेडिंग होतं, कॅन्डलच नाही.
हा <laughs> अरे काय बिटकॉइन सारखं करायला हे पण.
तू याच्यात तरी काय नाही हो, आपलं एम टी फायला तरी कॅन्डल दिसतंय ते का?
हा नाही नाही, एम टी फायला मी सध्या एम टी फायलाच सॉरी ट्रेडिंग व्ह्यूलाच बघतोय.
ट्रेडिंग कॅन्डल ट्रेडिंग दिसतंय कॅन्डल
हा दिसतायत, पण ते काय दिसायलेत अरे
माझ्या तर दिसूच नाही राहिल्या.
अरे एक मिनिट हा.
अरे न्यूज बिज काहीच नाही.
हा मग
आज ब्लॅक फ्रायडेची मुवमेंट होती फक्त एवढी.
बापरे, अरे काय
लय मुवमेंट लय भयंकर लगे आहे ना.
अरे भयंकर म्हणजे एकशे बावन्न ला. अरे यार हे काय. इथून पुढं इथून पुढं एक एक लक्षात ठेवायचं की एस एल लावता नाही ना, एंट्री टाकताना एस एल लावायचा.
एम टी फाय जर आली.
जर आपण आपला सेटअप बनला तर एक छोट्याशा रिस्कवरती ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू. बाकी मार्केटनं इथून पुढं मी मार्केट पाहिलेलंच नाही आहे. इकडं मी एक ट्रेंड लाईन वगैरे लावून बघितलं होतं आणि हे आधीचे माझे सेटअप जे की मी जिथे जिथे मी ट्रेड घेतलेत ते सेटअप मी काढत नाही, तसेच ठेवतो.
इकडं बघू शकता तिथं इथं माझा तसं तर माझं इथे एस एल गेलेला आहे. ओके, कारण हा ट्रेड ओव्हरनाईट मला वाटतं मी हाच हाच आहे तो ओव्हरनाईट चालू होता आणि इकडं प्रॉफिटमध्ये जाऊन पण माझा एस एल गेला होता. माझं टार्गेट थोडंसं वर होतं. बाकी ही लेवल मी दिली होती, हां हीच आहे ती लेवल. हां ही लेवल मी दिली होती. मी एक गेस केलं होतं की ही जर लेवल ब्रेक केली मार्केटनं तर मार्केट एक चांगली मुवमेंट देईल अप साईडला आणि तेच केलेलं आहे मार्केटनं. जास्तीत जास्त डाऊन साईडची मुवमेंट देऊन पण मार्केट खाली नाही आलेलं, मार्केट आणखी पण या लेवलच्या वरच आहे. कारण या लेवलला मार्केट भरपूर वेळा सस्टेन झालं होतं, भरपूर वेळा या लेवलला मार्केटने रिस्पेक्ट केलं होतं. त्यानंतरच लेवल मला वाटलं होतं ही लेवल इथंच ब्रेक होईल म्हणून मी इथे एक ट्रेड घेतला होता, परंतु इथं पण माझा एस एल गेला होता. त्यानंतर इथं सेलचा एक ट्रेड आणि हा बायचा आहे. सेलचा हा ट्रेड, याच्यामध्ये मी दोनशे डॉलर बुक केले होते. या ट्रेडमध्ये या ट्रेडमध्ये मी दोनशे डॉलर बुक केले होते आणि हा जो ट्रेड आहे या टेल या ट्रेडमध्ये माझा एस एल गेला होता तेवीस डॉलरचा. मित्रांनो एक रिअल सांगाल की इथून इथून मला एवढी एंट्री कन्फर्म होती ना, एवढी एंट्री कन्फर्म होती ना, हंड्रेड पर्सेंट मला माहीत होतं इथून मार्केट रिस्पेक्ट करून वर जाणार आहे. परंतु विषय काय झाला की मा गेलं मार्केट, परंतु माझा एक छोटासा एस एल घेऊन गेलं. जर इथं मी तीस तीस डॉलरचा एस एल ठेवतोय, मला वाटतं I think माझी काहीतरी झिरो पॉईंट वनने एंट्री असेल. तीस डॉलरचा जर एस एल ठेवतोय तर माझं इथं वाचला असतं एस एल आणि माझं टार्गेट याच्यामध्ये हां एवढंच होतं टार्गेट. माझ्या ट्रेडिंगबद्दल सांगत बसलो, खूप उशीर झाला आहे. आता मी फ्रेश होईल आणि त्यानंतर आपण खाली पण जाणार आहोत. मित्रांसोबत थोडंसं गप्पा वगैरे मारणार आहे आणि हे हॉटेल आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करेल. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्याकडे ट्रेडिंगमधल्या जे की मी तुम्हाला शेअर करू शकतो, त्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करेल. बाकी मी काही एवढा मोठा ट्रेडर नाही आहे, शिकत शिकतच ट्रेडिंग करतो आहे. सहा ते सात महिने झालं मी ट्रेडिंग शिकतो आहे आणि करतो आहे. त्यासोबतच मी दोन, एक फंडिंग फंटायरचं आणि एक फंडिंग पिप्सचं असे दोन फंडेड अकाउंट पण पास केलेले आहेत, परंतु त्यांनी मला पेआउट दिलेलं नाही आहे. मी सरळ सरळ सांगेल, माझ्या छोट्या छोट्या चुका ज्या की मी मान्य पण करू शकत नाही, अशा चुका त्यांनी काढून मला पेआउट दिलेलं नाही आहे. बाकी देतात नाही देत.
हा आहे आउटडोअर आपल्या रूमच्या बाहेरचा. इकडं पण रूम आहेत, इकडं पण आहेत, इकडं इकडं पण आहे, इकडं लिफ्ट लॉबी वगैरे. आणि इकडं काय, हां इकडं लिफ्ट लॉबी, इकडं लिफ्ट लॉबी आहे, इकडं आणखी पण रूम आहेत. ओके, बाकी चला तर रूम दाखवतो तुम्हाला फाईव्ह स्टारची की अशी असते. तर मी पण भरपूर वेळा या आधी स्टे केलेला आहे. बाकी यावेळेस मित्रांसोबत आलेलो आहे, त्यांनी रील्स वगैरे शूट करण्यासाठी हा रूम बुक केलेला आहे. बाकी बघू शकता इथे एंट्रन्सलाच एंटर केले की आपल्याला बेसिकली बाहेरचा मॅप आहे हा, बाहेर कसं आहे काय आहे आणि आपली रूम कोणती आहे. मला वाटते हां ही रूम आपली आहे. बाकी कसं जायचं वगैरे डायरेक्शन वगैरे त्यांनी सांगितलेले आहेत. बाकी इथं यांनी कपडे वगैरे ठेवलेले आहेत. बेसिकली इकडं वॉशरूम आहे आल्यानंतर फर्स्ट पहिल्यांदाच. बाकी एक मिनिट, याचं झिरो पॉईंट फाईव्ह होत नाही आहे. ओके, या शेखरच्या मोबाईलने शूट करतोय. हे आहे वॉशरूम. वॉशरूम पण भारी आहे, जबरदस्त आहे. इकडे त्यांनी हेअर ड्रायर वगैरे दिलेले आहे. बाकी हे काय ठीक आहे, आपल्यासाठीच ठेवलेलं आहे. कोलगेट ब्रश आहे. बाकी डेंटल किट आहे दोन. त्यानंतर हे काय नाही, ह्याची आपल्याला गरज नाही आहे. आणखी याच्यात सोप दिला असेल, दोन ग्लास दिलेले आहेत. बाकी टिश्यू वगैरे दिलेले आहेत. भरपूर काही आहे यूज. खूप छान आहे. थोड्या वेळानं आपण आंघोळ वगैरे करणार. इकडे यांनी कबड दिलेला आहे. कबड वाव. ब्लेझर वगैरे काही जर तुम्हाला इस्त्री करायचं असेल, नाही ब्लेझरसाठी नाही आहे, हे इस्त्रीसाठीच आहे नॉर्मल कपड्यांच्या. वाव, छान दिले म्हणजे नाही का, रूम खतरनाक आहे. इथं कॉफी वगैरे बनवण्यासाठी दिलेले आहे. यात आपण थोड्या वेळानं काहीतरी बनवूयात. बाकी लॅम्प खूप खतरनाक आहे. यांची लॅम्प एवढी आवडली ना, कारण हा इकडे बघा, याला आपण कसंही ॲडजस्ट करू शकतो, आडवं उभं आडवं उभं, <laughs> म्हणजे भारी आहे, खतरनाक आहे. बेड तर एकदम लक्झरी, एवढा लक्झरी आहे ना, बस आज दुपारची झोप न होणार आहे. टी व्हीचा इकडला पण लुक एकदम खतरनाक दिलेला आहे. टी व्ही टी व्ही जरा मोठा नाही का झाला? नाही नाही, भारी भारी. <laughs> रूमच्या हिशोबाने टी व्ही पण भारी आहे. फॅन. त्यानंतर इकडे हा सोफा त्यांनी इकडे दिलेला आहे बेडपाशी. इथे एक सोफा दिलेला आहे. इकडं पण सेम तसंच लॅम्प दिलेला आहे. आणि इकडं टेलिफोन, त्यांना काय कॉलिंग वगैरे करायचं असेल तर. बाकी ही पेंटिंग दिलेली इकडं, माहीत नाही ही कोणाची पेंटिंग आहे, पण जर तुम्हाला कोणाला माहीत असेल की ही पेंटिंग कोणाची आहे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाकी पेंटिंग कोणाचीही असो, नंबर एक पेंटिंग आहे. नाही म्हणजे भारी आहे नाही का, असं वाटते हे हाताने एकदम काढलेलं नाही का हे. वाव, ह्याचं म्हणजे प्रिंटेड नाही आहे, हे हाताने क्रिएट केलेलं आहे. आर्ट आर्ट आर्टची रिस्पेक्ट केली पाहिजे. बाकी तुम्हाला या रूममध्ये हा टेबल खूप भारी आवडला, कारण ॲज अ लक्झरी हा टेबल छान दिसतो. इथं त्यांनी एक खुर्ची दिलेली आहे भारी. त्यानंतर इथं आहे सिटी व्ह्यू. इकडल्या ठिकाणी सिटी व्ह्यू आहे या रूमला. बाकी भारी आहे.
आणि हा आहे या हॉटेलचा बाहेरचा लुक, जे की बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, जे की इकडं रेस्टॉरंट वगैरे जवळच आहे. आणि हा आहे या हॉटेलचा पूल. या साईडला रेस्टॉरंट होतं, हे पूल होतं. आणि हा आहे वरून जो व्ह्यू येतो हॉटेलचा. हॉटेलचा बाहेरचा बाहेर पण भरपूर त्यांचा शूट झाला, खूप झालं. ही नंतर मी आफ्टर व्हिडिओ आफ्टर एडिटिंग टायमिंगमध्ये मी डबिंग करतोय, कारण ह्या क्लिप्स मी शूट करू शकलो नाही. मला एक अर्जंट कामासाठी नंतर जावं लागलं होतं.
बघून लोक डिप्रेशन मध्ये गेले पाहिजे.
हे चाललंय यांचं शूट आणि इकडे चाललंय ट्रे, इकडे चाललंय चाट आणि फुल आराम चिल.
जिन लोगों के पास इंस्टाग्राम नहीं, उन लोगों को क्या पता ये स्ट्रगल और ये क्या होता है.
मित्रांनो डायरेक्ट फाईव्ह स्टारमधून आपल्या डायरेक्ट रूममध्ये, असं काही वेगळं नाही, आपली रूम पण तशी लक्झरीच आहे. बाकी मित्रांनो माझं काम झालं तिथलं, मी डायरेक्ट रूमवर आलो, कारण रूमवर आमची एक मीटिंग होती, कसं करायचं काय करायचं, आणि दोन अकाउंट ऑलरेडी मला ओपन करायचे होते, त्यासाठी पण आलेलो आहे. आणि बाकी आज आपलं डिपॉझिट करायचं होतं, परंतु गोल्डमध्ये जी आज मुवमेंट झालेली आणि म्हणजे मलाच कळत नाही की पहिल्याच दिवशी मी आज माझा ब्लॉगिंगचा पहिलाच दिवस आहे आणि जी गोष्ट घटना गोल्डमध्ये दुपारी झाली आहे ती अगदी थक्क करणारी नाही का. त्याच्यापासून आपल्याला एवढं शिकायला भेटलं की आजपासून एंट्री टाकताना एंट्री टाकतानाच असेल आणि अं, काय म्हणतात त्याला, टीपी आणि एस एल सेट करूनच लावायचा, त्याच्या आधी लावायचा नाही. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आमच्या नवीन फ्लॅटची टूर आणि आमच्या सोसायटीची टूर, ज्यामध्ये की भरपूर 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 ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यानंतर भरपूर गोष्टी आहेत. आणि आज काही ट्रेड घेता आला नाही तर आपण ट्रेड नक्कीच उद्या घेऊयात. आणि आज ट्रेड नाही केला यासाठी मला आनंद होतोय. ओके, कारण आज ज्यांनी ज्यांनी ट्रेड केले त्यातल्या भरपूर जणांचे लागलेले आहेत. ओके, सो बाय बाय, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाकी मित्रांनो, thank you for watching. लास्टपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच thank you. आणि हा माझा पहिला व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, जेणेकरून की मला एक प्रोत्साहन भेटेल, मोटिवेशन भेटेल परत व्लॉग काढायला. कमेंटमध्ये नक्कीच सांगा की माझा पहिला व्लॉग काय कसा झाला आणि काय जे चुका झाल्या असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much.